हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आजचा व्हिडिओमध्ये आपण प्रत्येकाला का पैसेचं ज्ञान पाहिजे, आर्थिक ज्ञान पाहिजे ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. हो, प्रत्येकाला पाहिजे. कित्येक वेळेला आम्ही बायका म्हणतो, लेडीज म्हणजे हो आपल्याला कशाला पाहिजे, बघतात की सगळं, म्हणून कितीतरी जणी आपण ह्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्यातल्या कितीतरी जणींना मला वाटते बँकेत जाऊन बँकेतले व्यवहार, पोस्टातले व्यवहार करायला शंभर टक्के सगळे महिलांना येत असतील ह्याची मला तरी खात्री नाही आहे. का म्हणजे आम्ही सर्व्हिसला असताना तरी कितीतरी हे बघा M A B Ed, M S C B Ed झालेल्या स्त्रियांना सुद्धा बँकेत जाऊन स्वतःचा अकाउंट उघडायला येत नव्हतं. का म्हणजे नोकरी लागल्यावर अकाउंट उघडणं भाग पडायचं, का म्हणजे पगार ते तर अकाउंटवर जमा व्हायचा, त्यामुळे त्यांना त्याला सुद्धा कोणतरी मार्गदर्शक लागायचा. म्हणजे लहान असताना ठीक आहे हो, हे आता आपण बावीस तेवीस वर्षापर्यंत सुद्धा ओके, पण तो काळ वेगळा होता. आता सुधारणा चाललेली आहे, नाही म्हणत नाही मी. हल्ली कितीतरी बायकांना सुद्धा सिप म्हणजे काय माहीत आहे आणि माहिती करून घ्यायला पाहिजे. बाय बायकांनाच असं नव्हे, प्रत्येकाला हे ज्ञान अतिशय महत्त्वाचं आहे. आता हे ज्ञान आपण कसं ते मिळवायचं, पहिलं मी सांगू का, तुम्ही तुमचं बजेट ठेवून घ्यायला शिका. म्हणजे आपले घरात पैसे किती येतात, पैसे किती खर्च होतात, कशाला किती किती खर्च होतात. आपला महिन्याचा खर्च मांडा. साखर पाच किलो, पाच किलोचा रेट काय आहे, तांदूळ किती लागतात, सगळं व्यवस्थितपणे मांडत जावा. आपोआप बघा तुम्हाला त्यातनं ज्ञान मिळायला चालू होते. आणि हे का पाहिजे? तुम्ही म्हणाला हो कशाला प्रत्येकाला पाहिजे, हां finance म्हणजे पैसा, पैशाचं ज्ञान कशाला पाहिजे? अहो पैसेशिवाय काही चालते का? दवाखान्यात गेलो तरी पैसा लागतो, काही खरेदी केली तरी पैसा लागतो. काही म्हणू देत पैशाचं काही गरज नाही, पण पैसेशिवाय काही चालत नाही. त्यामुळे हे पैसेचं ज्ञान म्हणजे मिळवणं, खर्च करणं आणि इन्व्हेस्ट करणं, हे प्रत्येकाला यायला पाहिजे, प्रत्येकाला कळायला पाहिजे. पैसा मिळवायचा कसा, तो खर्च कसा करायचा, खर्च करायचा पण कळायला पाहिजे आणि तो इन्व्हेस्ट कसं करायचा. आणि लेडीजचा विषय आला म्हणून मी सांगतेय, खरं का नाही, लेडीजांना ह्याचं ज्ञान चांगलं आहे. त्या अतिशय उत्तम प्रकारे finance मॅनेज करू शकतात. आत्ता आपण हे सगळं एमर्जन्सी फंड वगैरे म्हणतो, पण आपल्या आया आज्यासुद्धा महिन्याला दिलेले पैसेतले थोडे पैसे बाजूला ठेवत होत्या का नाही, कुठल्या तर डबेत घालून, म्हणजे पटकन कोणालाही दिसू नये, कळू नये असं. एवढंच का, आपण बारावी फेल बघितलं असेल सिनेमा, ते त्याची आजी आपले आलेले फॅमिली पेन्शनमधले पैसे सगळे कसं ठेवलेलं असते, हां ते सगळे, आणि ती नातवाला ते शिकायला जाताना देतीये बघा, कंप्लीट ट्रंकच उचलून देतीये. नो डाऊट ती बॅग चोरीला जातीये ती गोष्ट वेगळी, पण असं एवढेच का, इन्फोसिस, सुधा मूर्ती इन्फोसिस चालू करताना आपण महिन्याचे खर्चातनं बाजूला ठेवलेले, वाचवून ठेवलेले दहा हजार रुपये मूर्तींना दिले आणि त्याच्यातनं ते चालू केलं. हे सगळं आपल्याला दिसते म्हणजे बायकांना ह्याचं ज्ञान उत्तम आहे, पण आपण कित्येक वेळेला त्याचा वापर करत नाही एवढंच. त्यामुळे हे आपण शिकायला पाहिजे. हां, बिल पेमेंट्स करायचं म्हणूया, ग्रोसरी म्हणा किंवा बँकेतले व्यवहार म्हणा, आर डी म्हणजे काय, एफ डी म्हणजे काय, म्युच्युअल फंड म्हणजे काय, हे सगळं आपण शिकून घ्यायला. हल्ली बरेच बायकांना माहीत आहे हा, इवन सिप वगैरे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन सिप वगैरे बऱ्याच बायका चालू केलेला आहे आणि त्या हे ज्ञान मिळवतात पण आणि त्याचा वापर पण करतात. हे महत्त्वाचं कशाला पाहिजे म्हणजे हे बघा, पैसा मी म्हटलं आपल्याला खूप महत्त्वाचा आहे आणि सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट हे दोन्ही वेगवेगळं आहे.
आणि एमर्जन्सी फंड म्हणा, महत्त्वाचं आहे. आपण बागवान अमिताभ बच्चनचा पिक्चर बघितलं ना, सगळा फंड आता हे सगळं मुलांसाठी खर्च केला ना आणि एट the end त्याची परिस्थिती कुठे आली आपण बघितलेलं आहे. त्यामुळे असं तुम्ही विचार करू नका, हो हे पैशाचं प्लॅनिंग अमुक तमुक काय रिच पीपलांना म्हणजे श्रीमंतांना पाहिजे, नाही. कॉमन माणसाला म्हणजे प्रत्येकाला. हे बघा, आपल्याला जेवायला खायला कसं लागते तसंच ह्याचं ज्ञान पण प्रत्येकाला, स्त्री असो पुरुष असो, प्रत्येकाला असायलाच पाहिजे. आणि हे ज्ञान असल्यामुळे काय होते, आपलं कॉन्फिडन्स लेवल वाढते. आपोआप आपल्याला कॉन्फिडन्स लेवल वाढते. का का म्हणजे आपल्याला स्वतःला काहीतरी येते, मी मॅनेज करू शकते, मी अमुक करू शकते, हे त्यांना त्यांचे मनाला कळते. त्यामुळे कॉन्फिडन्स आपोआप वाढत जाते. आता कॉन्फिडन्स वाढायचं बाजूला ठेवा. आता हे आर्थिक ज्ञान असल्यावर ती स्त्री घर चालवणारी, पैसे आले की सगळे एकदम असे हवे तसे खर्च करेल का? नाही. ती हिशोब लिहून ठेवायला लागली, मग आपोआप तुम्हाला कळते आपल्याला महिन्याला किती लागते, काय लागते. आणि हे आपण हिशोब लिहून टाकल्यामुळे आपल्याला कळते कुठल्या महिन्यात कुठली गोष्ट स्वस्त असते, कुठल्या सीझनमध्ये काय स्वस्त असते, म्हणजे आपण कधी घ्यायला पाहिजे. आणि सुट्टा एक किलो अर्धा किलो घेतलं की फायद्याचं, का एकदम पाच किलो दहा किलो घेतलेला फायद्याचं, छोटे दुकानातनं घेतलेला फायद्याचं का आपण डी मार्ट म्हणा असे मॉलला जातो तिथून घेतलेला फायद्याचं, कुठली गोष्ट कुठे घेतलेली फायद्याची, हे सगळं आपोआप कोणी न शिकवता आपल्याला ज्ञान मिळत जाते. ह्याच्याशिवाय आपण कधी तो विचार केला नाही. ते काय होतंय आपल्याला किलोला अमुक एवढे पैसे, मग शंभर ग्रामला केवढं, तर सुद्धा माहीत नसते. तुम्हाला कोणी फसवू शकतो. त्यामुळे असं होऊ नये, आपण कोणाकडनंही फसलं जाऊ नये, म्हणून प्रत्येकाला प्रत्येकाला म्हणते मी, पुरुष असो स्त्री असो, आर्थिक ज्ञान असायला पाहिजे. आणि एक म्हणजे काय माहिती आहे का हो, हे काही आपल्याला कुठल्याही शाळे कॉलेजेसमध्ये शिकवलं जात नाही किंवा घरात सुद्धा पैशाचे विषयी ओपनली बोललं जात नाही. हल्ली दिवस बदललेत, नाही ते ओपनली बोललं जात नाहीये. का आपल्याला पैसा लागतो तरी प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो, पैशाशिवाय काही चालत नाही. मग त्याच्याविषयी का बोलायचं नाही, मुलांना का सांगायचं नाही? ह्याच्याविषयी आपण मुलांना सुद्धा लहान असताना मोजून पैसे द्या, अमुक घेऊन ये, म्हणजे उरलेले सुट्टे पैसे घेणं वगैरे सगळं त्याला किंवा तिला कळते. म्हणून लहानपणीपासून आपण मुलांना हे आर्थिक ज्ञान द्यायला पाहिजे. अच्छा, have a good day.